वन नाईन्टी नाईन नंबरवरती डिम्पल मेहता त्यांनी मार्क करून ठेवलं होतं. ते आम्ही जनतेसमोर, मीडियाच्या समोर आज दाखवलं. त्यापैकी जनतेने आम्हाला तो व्हिडिओही पाठवून दिलं, ज्याच्यामध्ये डिम्पल मेहता त्या शाळेमध्ये एकशे पंचेचाळीस मतदारसंघात वोटिंग करत करताना जात असताना दिसते.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष ज्या गोष्टीवरती एकवटला आहे ती म्हणजे वोट चोरी. आणि ह्या वोट चोरीवरती मिरा-भाईंदर शहरामध्ये वारंवार पत्रकार परिषद घेऊन काँग्रेसने खुलासा केलेला आहे. पण आज जो खुलासा केलेला हा खरंच लोकशाहीला दडपण्याचा कुठेतरी सत्ताधारी प्रयत्न करतो की काय, एवढा मोठा खुलासा आहे. स्थानिक भाजपाचे आमदार नरेंद्र मेहता यांच्या घरातील सदस्य आणि जे महापौर आहेत, जे मिरा-भाईंदर शहरातले प्रथम ज्यांना व्यक्ती आपण मान सन्मान दिला जातो, अशा एका लोकप्रतिनिधी जर अशा वोट चोरीमध्ये जर आपला हात मळवत असेल तर ही लोकशाही जपणार कशी? आज या संपूर्ण गोष्टीचा खुलासा काँग्रेसच्या मार्फत करण्यात आला होता. आज पत्रकार परिषद घेण्यात आली होती, त्याच्यामध्ये नरेंद्र मेहता यांचे निकटवर्तीयांची नावं बाहेर आली आणि त्यांना सरळ सरळ वन फोर्टी सिक्समधली नावं वन फोर्टी फायच्या यादीमध्ये, म्हणजे जो मित्रपक्ष प्रताप सरनाईक आमदार ज्या ज्युडिशियलमध्ये येतात, ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये येतात, त्यांच्यातली लोकांची नावं वगळून वन एकशे पंचेचाळीस बी जे पीला मतदान करण्यात आलं. हा कुठेतरी मित्र पक्षांना पण दिलेला धक्का आहे. नक्की मुझफ्फर हुसेनने काय काय यांनी खुलासा केलेला आहे आपण जाणून घेऊ.
एकशे पंचेचाळीस दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारमध्ये मीरा भाईंदरची माजी महापौर भाजपाची डिम्पल विनोद मेहता, ज्यांचं दोन हजार सतराचं नगरसेवकच्या इलेक्शनमध्ये वन फॉर्टी सिक्स ओळा माजीवडे प्रभाग नंबर बारामध्ये त्यांचं नाव आहे, तसंच एफिडेविटमध्ये त्याचा उल्लेख आहे. त्यांनी दोन हजार चोवीसमध्ये वन फॉर्टी फाय मीरा भाईंदर या ठिकाणी मतदान नोंदवलं. ती मतदार यादीमध्ये त्यांचं नाव स्पष्टपणे दिसतोय, त्यांचा परिवारचा दिसतोय. तेवढंच नव्हे तर त्यांनी इलेक्शनच्या दिवशी सकाळी नऊ ते अकराच्या मध्ये भाईंदर ईस्टमध्ये रूम नंबर तीन त्या शाळेमध्ये जाऊन मतदान केलं. आमच्या इलेक्शन एजंटनी जो वोटिंगसाठी माणसं आतमध्ये येतात तेव्हा बोलला जातो ना, हा दोनशे एकवा नंबर आला, दोनशे दोन आला, दोनशे तीन आला, तसं वन नाईन्टी नाईन नंबरवरती डिम्पल मेहता त्यांनी मार्क करून ठेवलं होतं.
ते आम्ही जनतेसमोर, मीडियाच्या समोर आज दाखवलं. तेवढंच नव्हे तर मागील एक महिन्यापासून जेव्हापासून आम्ही वोट चोरीचा मुद्दा या ठिकाणी मांडतोय, त्या लाईनमध्ये वोटर जे उभे असतात, नॉर्मली कोणी व्ही आय पी गेलं तर लोकांना उत्सुकता असते, लोक त्यांचा व्हिडिओ काढत असतात, लोक बाहेर निघाल्यानंतर त्यांच्याबरोबर सेल्फी काढत असतात. त्यापैकी जनतेने आम्हाला तो व्हिडिओही पाठवून दिलं ज्याच्यामध्ये डिंपल मेहता त्या शाळेमध्ये एकशे पंचेचाळीस मतदारसंघात वोटिंग करत करताना जात असताना दिसते, बाहेर निघताना दिसते, ती शाळा दिसते, खोली नंबर दिसते. आणि त्यांनी संध्याकाळी फेसबुकवरती पोस्ट पण केलं की मी माझा मतदानाचा अधिकार आज वाजवलं, ते त्यांनी फेसबुकवरती पोस्टसुद्धा केलं. भाजपाचे जनरल पब्लिक चुकीने मतदान नोंदणी करू शकतात हे एखाद्या वेळी आपण समजू शकतो, पण लोकप्रतिनिधींनी दोन ठिकाणी विधानसभेमध्ये मतदार नोंदवायचं हे अपराध आहे. पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह ॲक्ट प्रमाणे it's a criminal offence for a public representative registering his name in two assembly constituency, it's a criminal offence. आणि यासाठी आम्ही संबंधित खातेमध्ये, पोलीस इलेक्शन कमिशनमध्ये आम्ही आपला रीतसर अर्ज त्या ठिकाणी सादर करणार आहोत. आणि आम्हाला माहिती आहे की इलेक्शन कमिशन काहीच करणार नाही, पोलीस प्रशासन काहीच करणार नाही. मग शेवटी आम्हाला या देशाची न्याय व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे. आम्ही शेवटी कोर्टात जाणार, इलेक्शन कमिशनकडे ते सगळे वोटिंग करत असतानाचे व्हिडिओ उपलब्ध आहे आणि आम्ही ते पिटिशन त्या ठिकाणी दाखल करणार.
तर गेल्या वेळेला सुद्धा तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतला होता आणि असेच आरोप केले होते, पण त्यानंतर त्या इलेक्शन कमिशनने ती नाव डिलीट केले. या वेळेला जर तसं नाही झालं तर तुम्ही पुढची भूमिका घेणार?
काल सुद्धा विकास आघाडीचे सर्व नेत्यांनी हा मुद्दा उपस्थित केलं आणि जयंत पाटीलनी विशेषतः म्हटले त्या ठिकाणी की ज्यांचा ज्यांचा ऑब्जेक्शन घेतला जातो त्यांचे नाव ऑनलाईन डिलीट होतात. याचा रिमोट कंट्रोल, याचा अर्थ असा आहे की इलेक्शन कमिशनकडे नाही, कोणातरी तिसऱ्या माणसाकडे आहे, असं जयंत पाटीलनी त्या ठिकाणी उल्लेख केलं. हे ते सिद्ध झालेलं आहे की प्रिंटेड यादीमध्ये नाव असतात, कारण त्याच्यामध्ये आता डिलीट करू शकत नाही, कारण ते जनतेमध्ये आहे, पॉलिटिकल पार्टीजकडे आहे, म्हणून ऑनलाईन ते डिलीट करतात.